सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T-shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क 07262243334. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
पीक विम्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी वारंवार आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काम करत असतो. जनतेसाठी आम्ही भांडत राहतो. मला तुम्हाला सांगायला आनंद होईल, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, म्हणजे आता ही जिल्ह्याची खरं तर पत्रकार परिषद आहे, मी चिखलीबद्दल बोलणं योग्य नाही आहे, परंतु मी तिथलं प्रतिनिधित्व करते म्हणून तुम्हाला सांगते, चिखली तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पीक विमा त्या ठिकाणी मिळालेला आहे. काल शिंदे साहेब आणि आम्ही प्रवासामध्ये होतो आणि
बुलढाणा तालुक्यातही तर खूप गाव आहे चिखली.
इसोलीमध्ये जात असताना आम्हाला सुनील शेळके नावाचे त्या ठिकाणी शेतकरी भेटले आणि त्यांनी सांगितले की ताई, पीक विमा त्या ठिकाणी आम्हाला माझ्या खात्यामध्ये 10 लाख रुपयाचा पीक विमा त्या ठिकाणी आलेला आहे. हेही तेवढंच खरं आहे राजू भाऊ, की जे प्रतिनिधी आहेत पीक विम्याचे हे कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि हे कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे प्रतिनिधी आहेत हे शासनावरती पाहिजे तेवढा वचक म्हणजे शासनाला पाहिजे तेवढा वचक त्यांच्यावरती नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे अशाही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत की काहीतरी या प्रतिनिधींच्या सोबत चिरीमिरी केल्यानंतर ज्या शेतकऱ्याने काही चिरीमिरी केली त्यांना पीक विमा चांगल्या पद्धतीने मिळाला आणि ज्याने काही केलं नाही त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. या सगळ्या तक्रारी किंवा ह्या सगळ्या समस्या आम्ही सभागृहामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि हा अनुभव आम्हाला असं वाटत होतं की अमुक अमुक एक पीक विमा कंपनी आहे, हा तिच्यासोबतचा हा अनुभव आहे, म्हणून आम्ही काही पीक विमा कंपन्या बॅन सुद्धा जिल्ह्यामध्ये करायला लावल्या. मग ती रिलायन्स असेल किंवा बऱ्याचशा त्या कंपन्या आपण बॅन केलेल्या आहेत. परंतु वास्तविकता मात्र अशीच आहे की जो पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी आहे, त्याच्यामध्ये हे सुद्धा एक आहे की पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्या त्यावेळेला कृषी विभाग आणि महसूल विभाग या दोघांच्या प्रतिनिधींना घेऊन त्यांनी गावात जायचं असतं, सर्वे करायचा असतो. हा जो पीक विमावाला प्रतिनिधी आहे हा एकटाच त्या ठिकाणी गावामध्ये जातो आणि एकटाच त्या ठिकाणी सर्वे करतो. आणि तो कसा सर्वे करत असेल, काय करत असेल, ते आता आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने करत असेल.
त्यांना वठणीवर आणायचं काम कोणाचं आहे?
वठणीवर आणण्याचं काम शासनाचंच आहे. त्याच्यामुळं आतापर्यंत 2 ते 3 कंपन्या ह्या बॅन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सुधारणा केली पाहिजे. बऱ्याचशा ज्या राज्य आहेत त्या राज्यांनी शेतकऱ्यांच्या पीक विमा जो आहे ही योजना त्या ठिकाणी बंद केलेली आहे. मग ही बंद केली पाहिजे का? सरसकट पेरणीचं काही इन्सेंटिव्ह त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं पाहिजे का? या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. आता होतं दादा असं, ज्या शेतकऱ्यांना मिळतं तो सुखी राहतो, समाधानी राहतो, परंतु त्याच्या धुऱ्याला धुरा जो असणारा असतो त्या शेतकऱ्याला 5 पैसे मिळत नाही आणि साहजिक आहे तो दुःखी होणार, त्याची अपेक्षा सरकारकडनं वाढणार. कुठेतरी अशी रचना लावली पाहिजे की सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी काहीतरी मदत शासनाची झाली पाहिजे. आणि ह्या ज्या काही अडचणी आहेत किंवा ह्या ज्या काही तक्रारी आहेत या तक्रारी योग्य ठिकाणी आम्ही मांडलेल्या आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे त्या संदर्भात या 30 तारखेला जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये पीक विम्यासंदर्भात काहीतरी नवीन रचना शासन लावेल.